प्यायला पाणी कुठून येतं?
आईश ना.
प्यावायला बी आहे जे.
हा, आणि ते तरी शाळाना जोडे बोर चालू तरी भरिले दवाचा वाले तेव्हा नाही असं दिनूर ना का आईच रास पाणी भराना. पियर मा पाणी राहू दे तशी कथा उपसतात आणि कथा नाही सोडतस ते.
आत्ता मी धुळे तालुक्यातील विंचूर गावामध्ये आहे आणि एकीकडे या सगळ्या आदिवासी महिलांना रोज सकाळी उठून शेतावरती कामाला जावं लागतं, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी हातभार लावावा लागतो, मात्र भर उन्हाळ्यात पाण्यासाठी विहिरीवरती यावं लागतंय आणि या ठिकाणी येऊन पाणी काढावं लागतंय. वाईट आणि अत्यंत भीषण अशी ही परिस्थिती आहे. एकीकडे लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल किंवा ग्रामपंचायतीची कुठल्याही निवडणुकीमध्ये या मतदारांना, या नागरिकांना प्रचंड अशी आश्वासनं दिली जातात. मात्र दुसरीकडे जेव्हा यांनाच यांच्या यांना संघर्ष करावा लागतो त्यावेळेला मात्र प्रश्न पडतो की दिलेली आश्वासनं गेली कुठे, अशा प्रकारचा प्रश्न हा सातत्यानं पडत असतो. हे पाणी काढतात आणि हे विहिरीतलं पाणी अत्यंत दूषित आहे. विशेष म्हणजे हेच पाणी पिण्यासाठी वापरलं जातं, अशा प्रकारची माहिती देखील या महिलांनी या ठिकाणी दिलेली आहे.